नमस्कार मंडळी, आता माझ्याकडे यांनी आलेले आहे आपली समस्या घेऊन. जवळपास अं, किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
तरी पन्नास पंच्याहत्तर पन्नास किलोमीटर.
बघा, एवढ्या दुरून हे माझ्याकडे समस्या घेऊन आलेले आहे. तर अं, तुमचं नाव काय?
विजय साठे.
विजयसाठी काय समस्या होती तुमची?
ते रोडबद्दल, म्हणजे आमच्या गावात रोड मंजूर झाला पण अद्याप काही त्यांचं काम चालू झालेलं नाही.
हं. रोड मंजूर होऊन किती वर्ष झाले, काय झालं?
तरी ते असे सांगतात की रोड मंजूर झाला, आज करू, उद्या करू, सहा महिन्यानं करू.
हं, हं.
मी एक दोन जणांना नाव नाही घेत, पण मी त्यांना फोन पण लावला होता.
हं, हं.
पण ते असे सांगू राहिले पाच महिन्यांनी करू, दोन महिन्यांनी करू, तीन महिन्यांनी करू. आता दोन तीन वर्ष निघून गेले.
त्याच्यासाठी तक हं, तक्रारी केल्या का तुम्ही?
हो, केल्या. तसं दिगंबर अवथळीने त्यांनी उपोषण पण केलं, काहीतरी काहीच नाही.
हं, हं. हं, तरी काही झालं नाही.
चक्काजाम रोड पण केला, तरी पण काहीच झालेलं नाही.
हं, हं, तरी काय झालं?
फोन लावा यांना त्यांना, समाज कार्यकर्त्यांना फोन लावतो, असे सांगतात की ते दोन महिन्यांना होते, तीन महिन्यांना होते.
हं, गावाचं नाव काय?
मांडवा, श्रीकृष्ण नगरी.
बघा, या प्रकारची अवस्था इथे आहे. म्हणजे हा कोणता भ्रष्टाचार आहे बा? एवढं सगळं करून सुद्धा यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही, तिथला रस्ता बनलेला नाही. या प्रकारची अवस्था मला इथे दिसून राहिलेली आहे. आणि वीस तारखेला आता आपलं आंदोलन आहे, तर त्या वीस तारखेच्या आंदोलनामध्ये मग तुमच्या गावातल्या सर्व समस्या आणि तक्रारी येणार आहे का पूर्ण?
हं. हो, पूर्ण तक्रार. तरी आमच्या गावात तर पहिली गोष्ट रोड नाही, आम्ही तर तक्रार घेणारच नाही त्यांच्याबद्दल. रोड तो व्हायलाच पाहिजे. आणि आज त्या लोकांची एवढी समस्या आहे की मी त्या दिवशी गेलतो, माझं तर सायलेन्सर सायलेन्सर पूर्ण दबलं, मी वयात जाणार होतो.
हं. हं, हं.
पण असं झालं की माझी गाडी मी ना तिथं सोडून दिली आणि पायी पायी मी मांडव्यामध्ये आलो.
बघा, रस्त्याने चालू शकत नाही, येणं जाणं करू शकत नाही, या प्रकारची अवस्था मला तिथे
माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो व्हिडिओ.
दिसत आहे. तर अ, लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेण्यात यावी अशी मी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो.